या मंदिराच्या बाहेरील बाजूस असणाऱ्या तालाजवळ हा धामणकर गावातील ज्येष्ठ नागरिक आणि इथे आम्ही त्यांना भेटलो. या सौ शैलजा धामणकर असून यांनी गाण्याच्या तालावर नाच केला आणि विशेष म्हणजे यांचे वय पंच्याहत्तरपेक्षा जास्त आहे.
सोमवार किती पहिले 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 सोमवार किती. बाई मी महादेवाला जाते, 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 बाई मी महादेवाला जाते. घ्या ग बेल पान झिम्मा खेळू रानोमा, घ्या ग बेल पान झिम्मा खेळू रानोमा. मला खेळवणी घेऊनी ग घेऊनी अंगणात ग अंगणात जोडील दुनियात ग दुनियात आणि जन केलं येड ग केलं.
यानंतर या ग्रामीण भागातील लोकांना शहरातील लोक कशा प्रकारे आनंद घेतात ते खेळ घेण्यात आले.
झूल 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 गोल पळा की. वंदे वंदे. पळा जरा पळा थोडस फास्ट. वंदे. या की तुम्ही पण. भारत माता की, भारत माता की. वंदे. पाच पाच.
या मंदिराचा परिसर अतिशय सुंदर असून शेजारी मोठा वृक्ष आहे आणि त्या वृक्षाच्या फांद्या सर्वत्र पसरलेल्या आहेत. तर इथेही जे ज्येष्ठ मंडळी आलेले आहेत त्यांनी या मंदिराची सर्व पाहणी केली आणि तिथे त्यांनी थोडे कार्यक्रम घेतले.
झूल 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 झूल. वंदे. भारत माता की.
तसेच त्या मंदिराची याविषयी जाणून घेतली.
सहा सहा. अहो, ही पाचच राहिले.
नंतर शहरातील महिलांनी ग्रामीण भागातील महिलांच्या सोबत फुगड्या पण खेळल्या.
त्या बाईच्या गवतीच्या दामणकर वहिनींचा फुगडी
गोविंद तू.
जास्त आहे. ग्रामीण भागातील महिलांनी तसेच ज्येष्ठ महिलांनी देखील त्यांच्या पद्धतीचे उखाणे घेतले व शहरी महिलांना या हा नवीनच अनुभव मिळाला.
महादेवाच्या पिंडीला बेल घालतो वाकून आणि महादेवाचं नाव घेतो, सगळ्यांचा मान.
हम्म. छान छान छान, टाळ्या टाळ्या टाळ्या.
चांदीच्या ताटात सोन्याच्या केळी, दत्ताजीरावांचं नाव घेते दुपारच्या वेळी.
हां छान. हां तुमचं सोन्याची केळी आहेत. हां हां थांबा ऐका.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, दिनकररावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखते.
हां. यानंतर सर्व ज्येष्ठ नागरिक पाटेकरवाडी येथील विष्णू पा पाटील यांच्या शेतात निघाले व तिथे दुपारच्या जेवणाचा संपूर्ण बेत केलेला होता. आणि हे शहरातील नागरिक ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक असूनही तिथे त्यांच्या शेतावर जाताना दिसले. त्या विष्णू पाटील यांनी ग्रामीण पद्धतीचे जेवण केलेले होते. ते अतिशय सुंदर असे दुपारचे भोजन सर्व ज्येष्ठ नागरिकांना अतिशय आनंद देणारे ठरले आणि सर्वांना खूप आवडले आणि अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी या सर्व लोकांचे आदरातिथ्य केले.
हा, पडायला लागले आता, पडायला लागले.
शहरातील अशा प्रकारचे ग्रामीण पद्धतीचे भोजन शहरातील लोकांना खूप आवडले आणि जेवणानंतर तिथे त्यांनी काही करमणुकीचे कार्यक्रम पण केले. पाटेकरवाडीच्या विष्णू पाटील यांच्या घरी एकूण पस्तीस लोक असून त्यांचे हे एकत्र कुटुंब अतिशय आनंदात राहते आणि त्या सर्वांनी या जेवण बनवण्याच्या कार्यामध्ये सहभाग घेतलेला होता आणि अतिशय आनंदाने ते हे जेवण सर्वांना देत होते आणि त्यामुळे हे कुटुंब अतिशय सुखी आणि समाधानी असल्याचे दिसत होते. यानंतर शहरातून आलेल्या ज्येष्ठ महिलांनी काही करमणुकीचे कार्यक्रम पण करून दाखवले.
ती दोघी आले ओटीवरती, सुनेन केला चाडू करून, सुनेन केला लाडू करून, लेकीन आणला चिवडा करून, लेकीन आणला चिवडा करून.
नंतर मग मुलं बाळ आलं गेलं, संस्कार मुलांवर करणं, शाळा, त्यांचं संगोपन, आल्या गेल्याचं आदरातिथ्य, ह्याच्यामध्ये वेळ कसा निघून जातो कळतही नाही.
काहीतरी ह्यातून काहीतरी सुटून दुसरं काहीतरी करावं, कारण बऱ्यापैकी चाळीशी उलटलेली असते. आता या संसारातनं थोडंसं आपला छंद जोपासावा असं वाटतं, पण आपलं हे वाटणं वाटणंच राहतं, हातनं काही होत नाही. नंतर मग लेकी, सुना, जावई, नातवंड, पणतवंड यांचा करण्यात वेळ कसा निघून जातो कळत नाही. ज्ञानेश्वरांनी सोळाव्या वर्षी लिहिलेली ज्ञानेश्वरी आम्हाला एकसष्टावं लागलं तरी वाचून होत नाही. संसारातनं आम्हाला वेळच मिळाला नाही ही आमची सबब असते. पण काळ काही कुणासाठी थांबत नाही, तो आपलं काम चोख करतच असतो. इतकं सगळं होईपर्यंत साठी उलटलेली असते. वार्धक्यांच्या अनेक खुणांनी आमचा ताबा शरीराचा घेतलेला असतो. पण आम्ही हल्ली त्याच्यावर उपाय बरेच निघाले, त्याच्यावर आम्ही सोयीस्कररित्या दुर्लक्ष करतो आणि उपायाच्या मागे लागतो. पण तरी सुद्धा काळ हा असा धावतच राहतो. आणि मग अशाच एका संध्याकाळी कधीतरी मृत्यूची लागते चाहूल आणि अरुणरावांच्या आधी परतीच्या प्रवासात अर्चनाचं पडेल पहिलं पाऊल.
अरे वा वा वा. त्यानंतर शहरातील आलेल्या ज्येष्ठ नागरिकांनी व इतर नागरिकांनी बैलगाडीच्या व ट्रॅक्टरच्या प्रवासाचा पण आनंद घेतला.
किती चालत येणार पुढपर्यंत, तिथनंच काढा की.
पाटेकरवाडी येथील भावेश्वरी मंदिरात ज्येष्ठ नागरिकांनी काही करमणुकीचे कार्यक्रम घेतले.
आणखी थोडे पाहिजेत काय तुम्हाला? नाही म्हणू मी कशी, नाही म्हणू मी कशी, बाई माझी एकादशी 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 एकादशी. पाणी पिऊ मी कशी, पाणी पिऊ मी कशी, बाई माझी एकादशी.